एकदम सुंदर अशी कलाकृती. आणि हे आहे इथे ओलाचं झाड, कापसावाने फुलले सगळे. हे बघा किती भारी वाटतंय ना. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व मंडळी मजेत आहात ना? मंडळी मजेतच राहायला पाहिजे. शुभ सकाळ. सकाळची वेळ आहे 8:30 वाजलेत आणि मी अमर परशुराम Kokanatla punekar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर चला, मी आता चाललो आहे मंदिरामध्ये. जरा देवदर्शनाचं पण काहीतरी करायला लागतं ना, म्हणजे तसं काही बायंग वगैरे नाही, आपलं जरा मनात भक्ती आहे म्हणून इथं मी जातो रोज कामावरून इथून, पण इथे जाताना मध्येच रस्त्यात भेटतं मंदिर. तर चला त्या मंदिराचा पण एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईलच छोटासा. आता व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या मागे बघितलं तर पूर्ण धुक्यानं भरलेलं, पण असं हे काहीच नाही. थंडी तर अजिबात इकडं नाहीच आहे, तर ते नावाला धोका आहे, काय माहिती आहे असं कसं. आणि मुंबईमध्ये पण परवा गेलो होतो, तिकडे पण थंडी हा प्रकारच नाही, नुसतं गरम होतं आहे. गावालाच फक्त काय जे आहे ते थंडी. आणि इथं जे आता आपल्याला मंदिरात जायचं आहे ते हे मंदिर आहे. आणि इथं सूर्यदेवांचं पण दर्शन झालं आहे. झाडामुळं दिसत नसेल पण सूर्यदेव आता इथे आहे. चला तर जा. मंदिराच्या इथं असलेल्या महानंदीचं कसं एकदम कलाकृती, एकदम सुंदर अशी कलाकृती बघू शकता तुम्ही इथं. आणि इथं आतमध्ये मंदिर आहे बघा, पिंडी आहे, क्लिअर दिसतंय का काय माहिती. आणि हे मंदिराचा परिसर अजून एक तुम्हाला दाखवतो ना थोड्या वेळाने. तर बाजूला पण मंदिर आहे, म्हणजे शंकराच्या पिंडी आहे इकडे. आताच पूजा वगैरे झाली. आणि ह्याचा मंदिराचा आजूबाजूचा परिसर बघताय, इकडं आंब्यांची झाडं, पेरूचं झाड, त्यानंतर एक चिंचाचं झाड आहे जे आपल्याकडं नसतं, तिकडे पुण्यामध्ये जास्त असतं हे चिंचाचं झाड. आणि हे जे मंदिराचा परिसर बघताय ना, एकदम भव्य आणि मस्त, एकदम गारवा असल्यासारखं वाटतं. मी कधी इकडं आलो ह्या मंदिराकडं तर निदान 15-20 मिनटं तरी इकडं बसून राहतो. एकदम वातावरण शांत असतं.
तुळस पण इथे आहे. हे काय आहे? हे काय मला पण नाही माहिती, पण कदाचित बेल असू शकतो असं वाटतंय. मस्त इकडे जरासं वातावरण शांत आहे, पक्ष्यांचा किलबिलाट आहे. सेम गावाकडे आल्यासारखं फील होतं इथं आल्यावरती. नाही तर इतर या सिमेंटच्या जंगलांमध्ये कुठं काय आणि काय हिरवं तर कुठं काय दिसायलाच नाही आता. शक्यतो तरी कुठे कुठे राहिले, जिथे गावभाग जास्त आहे तिथे असं ठिकाणी राहिले, नाहीतर शक्यतो तरी नाहीच कुठे. ते जास्त करून इथेच पाहायला मिळतं मला. आणि कुठं पाहायला मिळालं जर कुठं जास्त करून गेलो तर तिथे मी जास्त करून 5-10 मिनटं थांबतो, कारण हे बघायला खूप म्हणजे खूप भारी वाटतं. जसं गाव भागात असतं मंदिर, असं शांत प्रकारचं मंदिर आहे. जास्त करून इकडं अशी बघता इथं उंच उंच झाडं लावलेली, असं आजूबाजूला जास्त असं काहीच नाही, शेतीच. म्हणजे जवळ तरी ह्या एक काय 1 एकर मला माहीत नाही असं किती एकर असू शकतं, पण एक माझ्या अंदाजे मी सांगतो तुम्हाला, पण 1 एकर भर असं असेल जे मंदिराच्या आवारात फक्त शेतीचंच असेल, कारण इकडे माझ्या मागे पण खूप मोठ्या प्रमाणात शेती आहे. हे बघा किती भारी वाटतंय ना, एकदम हिरवंगार, एकदम भारी. आणि ते आपल्या समोरचं मंदिर ते बघा, एकदम कसं भारी असल्यासारखं वाटतं. असं दृश्य बघायला फक्त गावच पाहिजे असतं रे, पण हे आता पुण्यात पण इथं मी बघतोय खूप भारी वाटतंय. इथे खारुताई आहे, ती बघा दिसते का, खूप चिवचिव करते ती बघा. कदाचित मी इथे आलोय म्हणून का मला माहित नाही, पण चिवचिव चिवचिव जास्तच करते जरा. बाय बाय खारुताई.
तर ते खारुताईची काय चिवचिव चालूच असेल. आपण आता जायला उशीर होतोय, जाऊया. माझ्या पायात चप्पलसुद्धा नाही आहे. मी या मातीत असाच फिरतोय बिना चप्पलचा. मी आता घरी आलोय आणि आमच्या इथे एक निवाचं झाड आहे, तुम्हाला दाखवतो. भरपूर असे निव आहेत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे समोरचं दिसतंय हे निवाचं झाड आहे आणि या झाडाला निव बघा इतके लागलेत ना, बघा भरपूर असे निव आहेत. पण हे नीव कडू लागतात. आपल्या जे गावाला असतात ते जरा गोड तरी असतात, पण हे जरा कडू लागतात. आणि हे आहे इथे ओलाचं झाड, ओवल. इथे जी सर्व लाईन आहे ती सर्व फळझाडेच आहेत. तर मंडळी, मी आता आलोय पवना धरणावर. म्हणजे पवना नदीचं पाणी हे मोठ्या नदीला जाऊन मिळतं. अशा ह्या नदीवर मी आता आलोय. माझ्या मागे बघताय तर हे आता खाली पात्र आहे त्याचं, हे समोरचं पात्र आहे आणि तो समोरचा दिसतोय तो लंडन ब्रिज आहे, संत तुकाराम गाडगे महाराज तो ब्रिज आहे. आणि हे आहे पवना धरण. धरण काय एवढं मोठं नाही पण बऱ्यापैकी आहे. आणि इथून हे सरळ पाणी भेटतं खाली मोठा नदीला, असा यांचा प्रवाह आहे. ह्या झाडावर पक्षी आहे, पोपट, कोकिला पण आहे वाटतं. विटविट विटविट करत पोपट विटविट करतोय, दिसत नाही कुठे. समोरचे ढग दिसतात ते कसे झालेत बघा, मस्त एकदम असं कापसावाने फुलले सगळे एकदम. सूर्य मावलताना दिसत नाही, पाऊस येण्याची दाट शक्यता आहे असं वाटतंय. काय होईल काय माहीत नाही. मगाशी मी तिकडे होतो, आता इकडून चालत चालत मी इथे आलोय. आणि हे समोरचे बघा जंगलं, हे वाढलेली सगळी सिमेंटची जंगलं बघा कशी दिसतात. आणि त्यात आता सूर्यदेवांचं मावलायची वेळ झाली, मावलतीलच आता थोड्या वेळातच. संध्याकाळचे 5 वाजलेत. आणि हे दिसणारं पवना धरणाचं स्रोत, काय बोलतात स्रोत.
चला तर मंडळी, आता काय व्हिडिओमध्ये जास्त दाखवता आलं नाही, कारण काय एवढं खास पुण्यात असं बघण्यासारखं आहे. शनिवारवाडा आहे, गणपती मंदिर आहे, ते तिकडे जाण्यासाठी सविस्तर मला ब्लॉग करायला लागते, कारण त्यासाठी सुट्टी लागते. आता सुट्टी तर मुलात नसतेच, पण कधी सुट्टी असेल तर सविस्तर ब्लॉग करीनच नक्कीच. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर कमेंट आवर्जून करा. बाय बाय, टाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटा.